एक अत्यंत भयंकर असं प्रकरण सध्या समोर येत आहे. देशात पहिल्यांदाच असं घडलेलं आहे हे प्रकरण. तर iPhone sixteen जेव्हापासून लॉन्च झालेला आहे, जेव्हापासून iPhone sixteen हा बाजारात आलेला आहे, अक्षरशः लोकांनी तासन तास रांगेत राहून त्या फोनची वाट बघितली आणि त्यानंतर फोन घेतलेला आहे. तर भारतामध्ये असे काही इन्फ्लुएन्सर आहेत ज्यांच्यामुळे आजची तरुणाई पिढी बिघडत आहे. अक्षरशः एखाद्याला खायला अन्न नाही, एखाद्याला राहायची एखाद्याची गरीब परिस्थिती आहे, राहण्यासाठी घर नाही, अक्षरशः तोही आता मोबाईल घेत आहे. आणि असंच एका मुलाने फ्लिपकार्टवरून iPhone sixteen मागवला, परंतु जेव्हा डिलिव्हरी बॉय तो iPhone sixteen घेऊन आला तेव्हा अक्षरशः त्या डिलिव्हरी बॉयसोबत जे केलेलं आहे अत्यंत भयंकर असं केलेलं आहे. ही संपूर्ण घटना आज आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. तर ही घटना लखनौमध्ये घडलेली आहे. लखनौच्या चिनहटमध्ये मोबाईलची डिलिव्हरी घेऊन आलेल्या डिलिव्हरी बॉयची तीन युवकांनी मिळून हत्या केली. या तिघांनी डिलिव्हरी बॉयला संपवलेलं आहे. त्याचा गळा दाबून अक्षरशः त्याला संपवलं. तसंच त्याच्याकडून एक लाख रुपयांचे दोन मोबाईल आणि पस्तीस हजार रुपयांची रक्कम घेतली. डिलिव्हरी बॉयची हत्या करून त्याचा मृतदेहाचे तुकडे केले आणि त्याच्याच बॅगमध्ये भरले. म्हणजे डिलिव्हरी डिलिव्हरी बॉय जो बॅग आणतो त्याच्याच बॅगमध्ये अक्षरशः त्याचे तुकडे भरलेले आहेत. ही बॅग तिघांनी मिळून बारबंगीच्या माती भागात फेकली, नेऊन तिकडे नाल्यात फेकून दिली. या प्रकरणी पोलिसांनी हिमांशू आणि आकाश या दोन्ही आरोपींना अटक केली, तर तिसरा आरोपी गजाननचा शोध पोलीस घेत आहेत. उत्तर प्रदेशच्या अमेठ अमेठची रहिवासी अमेठचा रहिवासी असणारा बत्तीस वर्षाचा भरत कुमार प्रजापती पत्नी अखिलेश कुमारीसोबत चिन्हटमधल्या सतर्की रोडजवळच्या सविता विहारमध्ये राहत होता. भरत कुमार प्रजापती डिलिव्हरी बॉयचं काम करत होता. चोवीस सप्टेंबरच्या दुपारी भरत एकोणपन्नास ग्राहकांच्या सामाना सामानाची डिरी डिलिव्हरी करण्यासाठी निघाला. रात्र झाल्यानंतर भरत परत आला नाही म्हणून अब इन्चार्ज आदर्श कोष्टा यांनी त्यांच्या कुटुंबाला याबाबत माहिती दिली आणि चिन्हट पोलीस स्टेशनमध्ये भरत गायब असल्याची तक्रार दिली. तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना देवा रोडच्या बाबा हॉस्पिटलजवळ असलेल्या घरात घडलेली आहे. हिमांशू जो आहे त्याच्या फोनवरून दोन मोबाईल ऑर्डर केले होते. चोवीस सप्टेंबरला दुपारी भरतने डिलिव्हरीसाठी फोन केला तेव्हा त्याने गजाननसोबत कॉन्फरन्स कॉलवर बोलणं केलं. आपण मोबाईलची डिलिव्हरी घेऊ असं गजाननने भरतला सांगितलं. जेव्हा दुपारी भरत मोबाईल घेऊन आला तेव्हा गजाननने आकाशसोबत मिळून त्याला त्याच्या घरात आतमध्ये खेचून नेलं. गजानन आणि आकाशने भरतला घरात नेल्यानंतर त्याची हत्या केली आणि मग त्याच्याकडे असलेला मोबाईल आणि पैसे लुटले. मग पोलिसांना संशय आहे की आरोपींनी भरतच्या मृतदेहाचे तुकडे केले आणि मग बॅगमध्ये भरून मृतदेह नाल्यात फेकला. भरत गायब झाल्याची तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी भरतच्या मोबाईल नंबरचं लोकेशन आणि कॉल डिटेल काढले तेव्हा शेवटचं लोकेशन आरोपींच्या घराजवळ आलं. भरतच्या नंबरवरून शेवटचा कॉल हिमांशू आणि मग गजाननच्या क्रमांकावर करण्यात आला होता, हे पोलिसांच्या तपासात समोर आलं. यानंतर पोलिसांनी दोन्ही आरोपींचं त्या संध्याकाळचं लोकेशनचंही जेव्हा ते बघितलं तेव्हा नाल्याजवळच नाल्याजवळचं लोकेशन समोर आलं. सी सी टी व्ही पाहिल्यानंतर भरत गजाननच्या घरात गेला पण बाहेर आला नाही हे देखील स्पष्ट झालेलं आहे. भरतचे वडील राम मिलन खादी ग्रामोद्योगात विभागात कर्मचारी आहेत, तर भाऊ प्रेम कुमार अधिवक्ता आहे. हे सगळे निशांतगंजमध्ये शिक्षा निदेशालय कॉलेज कॉलनीमध्ये राहतात. गजानन याआधी भरतसोबत त्यांच्या त्याच्या कंपनीमध्ये काम करत असल्याचंही वडिलांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे त्या हत्येचं दुसरं काही कारण तर नाही ना, याचा शोध पोलीस घेत आहेत. खरं तर भारतामध्ये लोकांना आयफोनचं वेड लागलेलं आहे. अक्षरशः एक व्हिडिओ व्हायरल झाला की भिकाऱ्याजवळ अक्षरशः दोन आयफोन होते. तर असंच यावरून स्पष्ट होतं की भारतामध्ये आयफोनला किती प्रायोरिटी दिली जाते. आयफोनसाठी चक्क त्या डिलिव्हरी बॉयची हत्या करून अक्षरशः त्याच्याच बॅगेत त्याचे तुकडे करून भरलेले आहेत. अशी ही घटना लखनौमधून होती. तर या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा.